नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P ten म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन फाय म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. घटक पाच, शाळेच्या विकासासाठी निधी. पाठ्यमुद्दे. एक, विकास निधी अनुदान व संस्थेने द्यावयाचा हिस्सा. दोन, विकास निधी उभारण्याचे मार्ग. तीन, विकास निधीचा कल्पकतेचा उपयोग. चार, विकास निधीच्या संबंधातील समस्या. उद्दिष्टे. हा घटक अभ्यासल्यानंतर तुम्हाला समजेल की विकास निधी जमा करण्याच्या संदर्भात शाळा चालविणाऱ्या संस्थेची कोणती जबाबदारी आहे हे सांगता येईल. दोन, विकास निधीचे संकलन करण्याचे विविध मार्ग सांगता येतील. तीन, विकास निधीसाठी शासनाकडून दरवर्षी किती अनुदान मिळते हे सांगता येईल. चार, विकास निधीची रक्कम कोणकोणत्या बाबींवरील खर्चासाठी वापरता येते हे सांगता येईल. पाच, विकास निधीतील रक्कम खर्च करावयाच्या बाबींचा प्राधान्यक्रम ठरविता येईल. सहा, शाळेच्या विकासाच्या संदर्भात विकास निधीचे महत्त्व विशद करता येईल. पाठाचे प्रास्ताविक. माध्यमिक शाळा चालविणाऱ्या शासकीय नियमातील तरतुदीप्रमाणे माध्यमिक शाळेला शासनाचे अनुदान व विद्यार्थ्यांकडून फी या दोन प्रकारांनी पैसा मिळतो. परंतु माध्यमिक शाळा चालविणाऱ्या संस्थेला शाळा चालविण्यासाठी विविध मार्गांनी रक्कम गोळा करावी लागते. यामध्ये प्रामुख्याने दानशूर व्यक्तींकडून मिळणाऱ्या देणग्या ही उत्पन्नाची प्रमुख बाब असते. एकोणीसशे त्र्याहत्तरपासून शासनाने माध्यमिक शाळा चालविणाऱ्या प्रत्येक संस्थेने तिच्या प्रत्येक श माध्यमिक शाळेसाठी विकास निधी उभारावा असा नियम केला. हा विकास निधी दरवर्षी संस्थेने प्रत्येक शाळेसाठी कमीत कमी किती जमवावा व शासन शासन त्या निधीसाठी दरवर्षी किती अनुदान देईल हेही नियमात स्पष्ट केले. त्याचप्रमाणे विकास निधीचा खर्च कोणकोणत्या वर्षाचा बाबींसाठी करावा हेही शासनाने ठरवून दिलेले आहे.